कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे
राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा हरे हरे.
कृष्णा कृष्णा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
श्री ब्रह्म एकनाथ
एकनाथ महाराज की जय.
भक्त शिरोमणी नामदेवराय
महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ताई
माते की जय.
सच्चिदानंद सद्गुरु
महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु
रामदास बाबा
महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु
रोहिदास बाबा
महाराज की जय.
सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास
बाबा महाराज की जय.
सद्गुरु नाना बाबा
महाराज की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव
गोपाल
कृष्ण भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्ञानेश्वरी अध्याय पाहि ज्ञानेश्वरी अध्याय पहिला पहिल्यामधली बावीसावी ओवी. मज हृदय सद्गुरु जेणे तारिला हा संसार करू, म्हणून या विशेष अध्याय करू विवेकावरी. सद्गुरू म्हणजे सद्गुरू म्हणजे श्रीपाद बाबा. मी मी पण पहिला सद्गुरू केलेला, पण तिथे मला काही अनुभव मिळाला नाही. जे ते अनुभव आहे तिथे तिथं तसा अनुभव नाही मिळाला, कारण मला हे नाम मिळायचं होतं म्हणून मी इथपर्यंत आले. नाम माझ्या बाबांनी मला नाम दिलं.
बै सात बैठकीला जायची सात वर्षे मी बैठक केली, पण तिथं काय अनुभव अनुभव मला मिळाला नाही. इथं ताबडतोब एक महिन्यातच अनुभव मिळाला. मला माल घालायची होती, मी बोलली मला माल घालायची, तर बोलले कोणाच्या हातातून? मी बोलले नानाबाबांच्या हातातून. तर बोलतात आता नानाबाबांकडे जाणं एवढा लांब होणार तर नाही. मग मी बोलले हर्षदाच्या हातातून, तिच्या हातातून माल घातली. अनु मग महिन्यातूनच अनुग्रह झाला देशमुख बाबांचा. देशमुख बाबांनी अनुग्रह केला. नंतर नाना नानाबाबांकडून मला प्रबोध झाला. कुठल्या संप्रदायामध्ये म्हणजे असं इथे बसण्याचा अधिकार नसतो, पण आपल्या बाबांनी इथे बसण्याचा अधिकार दिले. कुठे पण हे करा बघा, तिथे आहे का अधिकार? नाहीच आहे. मा-, माझ-, माझे बाबा एवढ्या लांबून यायचे, पण कधी म्हणजे कोणाकडून दहा रुपये पण नाही घेतले. आपल्यासाठी ते एवढ्या लांबून मुलाबालांचं पर्वा न करता ते एवढे लांबून यायचे, पण कधी आपल्याला नाम दे दिलं पण कधी हो म्हणजे घेतले नाही दहा रुपये पण. असे माझे बाबा होते. तसेच माझे नाना बाबा पण. मी नाना बाबाकडे गेली, ए, पहिल्यांदाच गेलेली नाना बाबांकडे, तर हा पायरी चढले तर असं असं मला असं वाटत होतं माझे श्री श्रीपाद बाबा दिसले मला. काय ते माझ्या बाबांचं प्रेम. नारदाच्या गादीवर बसायचं बोललं तर अंगाला सर सरसर येतं, म्हणजे असं काटा मारतं. पण आपलं एवढं बाबांनी म्हणजे सोपं करून दिले. मोजता येत नाही जगाच्या मापानं, एवढं प्रेम दिले श्रीपाद बाबानं, एवढं प्रेम दिलंय रामदास बाबानं.
निघत्या वेळी निघत्या वेळी म्हणत होते आम्ही येतो ताई, काही चुकून बोलणं झालं असेल माफ कराई, चुकून बोलणं झालं असेल
काही
माफ कराई.
ज्ञानोबाची सांगितली ख्याती लवलाई, आमच्या मत तुम्हा काही सांगणे नाही,
आमचे मत तुम्हा काही सांगणे नाही.
ही अडचणीतून शोधून काढली भल्याची ओ वाट, उराशी लावून पाजती आम्हा अमृताचा घोट,
उराशी लावून पाजते आम्हा अमृताचा घोट.
श्रीपादाचे मन कैसे लोण्याहुनी मऊ, विश्वपिता पडलं पुढं कैसे मी धावू,
विश्वपिता पडलं पुढं कैसे मी धावू.
ओ श्रीपाद बाबा चरणीचा विनवितो राज, विष्णू नका श्रीपादाला होईल तुमची काज,
विसरू नका रामदासाला होईल तुमची काज.
हा मोजता येत नाही जगाच्या मापान,
एवढं प्रेम
दिलं श्रीपाद बाबानं, एवढं प्रेम दिलं रामदास बाबानं, एवढं प्रेम दिलं नारायण बाबानं, एवढं प्रेम दिलं रोहिदास बाबानं, एवढं प्रेम दिलं नाना बाबानं,
एवढं प्रेम दिले देशमुख बाबानं. बघा किती प्रेम दिले बाबांनी. असं प्रेम कुठे कुठल्या संप्रदायामध्ये आहे का? नाही आहे. हे आपल्या संप्रदायामध्ये प्रेम दिले. कारण एवढे अधिकारी आहेत, कुठे कीर्तन लावला तर पहिलाच बोल म्हणजे मला पंचवीस हजार, कोणी दहा हजार, कोणी पंधरा हजार असे घेतात. पण आपल्या संप्रदायामध्ये कारण बाबांनी तसं करूनच ठेवलेलं आहे का नाही पैसे नाही घ्यायचे म्हणून. संसारातून एवढं मुकलं केले बाबांनी. बाबा बोलायचे सं संसार करूनच परमार्थ करा असे बोलले नाही का, संसार करा परमार्थ नका करू असे नाही बोलले.
बा एवढे नाम देता वेळेस बाबांना आप आईच्या गर्भातून मुलाला आईला किती त्रास होतो तसा बाबांना त्रास होतो आपल्याला नाम देताना. बाबांची पण तीच अवस्था होते. अडचणीतून शोधून काढली त्याची वाट, उराशी लावून पाजिते आम्हा अमृताचा घोट, उराशी लावून पाजिते आम्हा अमृताचा घोट.
भल्याची
इथं बसल्यानंतर असं निघत नाही, भीती भीती वाटते, पण अनुभव
ज्ञानेश्वरीच्या पुढच्या ओव्या वाचा नीटनेटके. ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचा नीटनेटके, नीट सावकाश नीटनेटके. सावकाश ओव्या वाचा होते.
म्हणून जाणतेने गुरु भजितो जेणे कुठे काही ओझे जैसे मूल सिद्धी सहज शाखा पल्लव संत. जस जसं आपण झाडांना पाणी घालतो तसं बा झाड मुलांना पाणी घालतो तसं झाड तड टवटवीत होतं, तसं आपल्याला बाबांनी नाम दिल्यानंतर आपला पण चेहरा बघा कसा टवटवीत होतो. ज्यांच्या नामाने ज्यांच्या नामाने फुलतो माझा मुखडा हो, श्रीपाद
त्यांच्या
श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा.
बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो.
त्यांच्या नामाची कीर्ती आहे थोर, नाम घेऊन मी झालो विभोर.
नामाची कीर्ती आहे थोर, नाम घेऊन झालो विभोर, त्यांच्या नामाची कीर्ती आहे थोर, नाम घेऊन झालो मी भोर.
त्यांच्या नामाचा, त्यांच्या नामाचा, त्यांच्या नामाचा अनुभव रोकडा हो.
श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो.
नाम घेऊन झालो मी धन्य, सार्थक झाले कोटी जन्माचे पुण्य.
नाम घेऊन झालो मी धन्य,
सार्थक झाले कोटी जन्माचे पुण्य. या या संसारातून, या या संसारातून, या या संसारातून झालो मी मोकळा हो. श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो. त्यांच्या भक्तीमध्ये आहे आनंद, मला लागला नामाचा छंद. त्यांच्या भक्तीमध्ये आहे आनंद, मला लागला नामाचा छंद. माझी बदलवली, माझी बदलवली, माझी बदलवली जीवन कळा हो. श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो. माझ्या बाबांनी केली कृपा दृष्टी, झाली ब्रह्ममय सारी सृष्टी. माझ्या बाबांनी केली कृपा दृष्टी, झाली ब्रह्ममय सारी सृष्टी. जन्म मरणाचा, जन्म मरणाचा, जन्म मरणाचा फेरा चुकविला हो. श्रीपाद बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रामदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो. नारायण बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, रोहिदास बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो. नाना बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो, देशमुख बाबा माझ्या काळजाचा तुकडा हो.
बघा आपल्या बाबांनी किती आपल्याला मोकळं करून सोडलंय. सगळ्या सगळ्यांनाच म्हणजे असं का कशाची कमी केली नाही माझ्या बाबांनी. मला जे नाम दिलं, म्हणजे नानानी नाम देताना मला काय त्रास म्हणजे असं पूर्ण अंगान असं अंगालाच असं मुंग्या मुंग्या आल्या. तर मी मी म्हणजे बोलली नानांना असं का होतं, तर नाना बोलले राहू दे, असं व्हायला पाहिजे. ना नाना बोलले डोळे डोळे बंद करून ठेव तू. हां, डोळे बंद केले तर मला समोर असे वेगळंच वाट म्हणजे दिसता दिसलं बाब, मला असं वाटतं बाबाच दिसले मला, बाबांच्या सारखं दिसले असे. बाबां बाबा झोळी घेऊन येत होते असे, म्हणजे मला समोरासमोर दिसले बाबा. बाबा माझे झालं का अर्धा तास झालं? इथं बसल्यानंतर काहीच आठवत नाही. घरी घरी म्हणजे मला असं वाटत होतं मी बोलेन तेवढं, पण इथं बसल्यानंतर सगळा अशी एंट्री मारली तर माझे सगळे हातपाय थरथरायला लागले. घरी तर मी बोलत होती. तशी मी माझे माझ्या धनराज बाबांकडे पण गेल्यानंतर बाबा असे बसलेले, म्हणजे पहिला मी गेलेली एकदा सुरू करत तेव्हा बाबा असे बसलेले. मग आम्हाला सगळ्यांना जेवण वाटत, मग बाबा जेवणावरून उठून तूप त्यां म्हणजे त्यांच्याकडे ती पद्धत आहे जेवणामध्ये तूप टाकायचे, तर तसं आमच्या सगळ्यांना तूप भरवला बाबांनी स्वतःहून उठून. असं वाटत म्हणजे अशी मूर्तीच ती दिसत होती का माझे श्रीपाद बाबाच आहेत ना ते, माझे श्रीपाद बाबांसारखे दिसत होते. तसं माझे नाना बाबा पण माझे धनराज बाबा पण सेम माझे श्रीपाद बाबांसारखे दिसत होते असे मला वाटतं. आता माझ्याकडे पण ते जुने फोटो आहेत, पण ते असे नाना दिस आहेत, पण असे वाटतात का माझे श्रीपाद बाबाचे आहेत, असे तसे दिसत होते.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज विठ्ठल. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम
राम राम हरे हरे.
हरिभक्त परायण गुरुवर्य लीलावती.
कृष्ण कृष्ण